लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
बरीच वर्ष झाली मी मतदारसंघात इतक्या बारकाईनं फिरलो नाही. वेळप्रसंगी मी अनेक मंत्र्यांना कामकाजाबद्दल बोलायचो. मुख्यमंत्र्यांनाही अनेकदा मार्गदर्शन केले. 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये 17 ते 18 वर्ष विविध खात्यांचा मंत्री राहिलो. आज जो सातबारा उतारा फेरफार तुम्ही पाहताय तो माझ्या काळात सुरू झाला असून मी नेहमीच इनलाईनऐवजी ऑनलाईनला प्राधान्य दिलंय, असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी निवडणुकीच्या निकालानंतर बाळासाहेब थोरात पहिल्यांदाच आले होते. यावेळी राम मंदिरामध्ये बैठकीदरम्यान ते बोलत होते. संगमनेरच्या नवीन आमदाराविषयी माझं काहीही मत नाही. ते नवीन आमदार आहेत, त्यांनी तालुक्याचं हित पाहावं, नागरिकांचं हित बघावं, हीच अपेक्षा आहे. कुणाच्या सांगण्यावर चालू नये. संगमनेर शहराची ओळख ही सुसंस्कृत शहर म्हणून आहे. शहराची शांतता टिकणं गरजेचं आहे. काही दिवसात कारखान्याची निवडणूक होतीये. ज्या संस्था आपल्याकडे आहेत, त्या टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे, असंही माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
वरून अध्यक्ष बी माझं सन्मानानं बोलत असायचे, मुख्यमंत्री सुद्धा सन्मानानं बोलत असायचे. प्रसंगी मी मंत्र्याला सुद्धा थोडं झापायचो का उत्तर जरा नीट देत चला, मग करा, तो अधिकार मला होता. सगळं सभागृह आणि शेवटी तर म्हणजे कमिटी असं काही नव्हती की ती काँग्रेसवाला कोणी होती, तरी मला त्यांनी राष्ट्रपती मुर्मूच्या हस्ते माझा सत्कार केला. याला काहीतरी कारण आहे का नाही या सगळ्याला? 40 वर्षामध्ये मंत्रिपद मिळालं, 17-18 वर्ष व्यवस्थित झालं माझं. काही फार एखादा काही अपवाद आला माझ्यावर आणि काही कुणी, आता तुम्हाला सातबारा येतो ना ऑनलाईन, त्याच्यामध्ये सुद्धा खरं तुम्ही म्हणजे 14ला थांबलो होतो मी, पुन्हा चालू केलं, आल्यावर चालू केलं, ते पूर्ण करून घेतलं. इतर सुद्धा अनेक गोष्टी किंवा फेरफार हे चतुर्सीमा सगळं सगळं मला माझं हे होतं तेव्हा इनलाईन नाही ऑनलाईन अशी माझी जाहिरात मी करीत असायचो, म्हणजे रांगेत उभं राहू नका, ऑनलाईन जा आणि सगळं होईल. राज्याचा काँग्रेसचा अध्यक्ष राहिलो मी.
आणि इलेक्शन अचानक आलं. अशोक चव्हाण माझ्या अगोदर अध्यक्ष होते. एकच खासदार निवडून आला आणि त्यांनी नैतिक ती जबाबदारी घेऊन म्हणजे मला नाही राहायचं आता अध्यक्ष असं म्हटलं. मला सांगितलं उभं राहा तुम्ही, तर आता तुम्ही अध्यक्ष राहा. एवढंच नाही तर मी म्हटलं 2 महिन्यात मी काय तयारी करणार, सोनियाजींचा फोन आला तुम्हाला करायचं, गपचीप आपला लागलो कामाला. तुम्हाला दिल्ली धरण्याची मिटिंग आठवत असेल आपलं, <laughs> बाजीप्रभू बाजीप्रभू आपण म्हणायचो ना, कठीण काळात आपण झालो. किती निवडून येतील म्हणायचे, तर 10च्या आत सिंगल डिजिट केला म्हणायचे. दिल्लीवाल्याला सुद्धा भरोसा नव्हता खरं सांगतो, म्हणजे काय होणार. असे 44 आले. आपण बी शिवाजी पार्कला शपथ घेतली, 3 लाख लोक पुढे होते. उद्धवजी आम्ही शपथ घेतली, 5-6 जणांनी घेतली शपथ. ती काही असलं तरी देशाच्या पातळीवर मला संधी मिळाली. देशाच्या पातळीवर सुद्धा आज वर्किंग कमिटीचा सदस्य आहे, जे 20 लोक म्हणजे त्यात मनमोहन सिंग स्वतः आतापर्यंत बसत होते. असे 20 लोकांमध्ये म्हणजे सोनिया मॅडम, प्रियांकाजी, राहुल गांधी, खरगे साहेब, त्याच्यात अशा 20 मध्ये आपल्याला बसवलं त्यांनी. याच्यापेक्षा काय म्हणजे सन्मान तरी काय. असं राहुल गांधींची यात्रा आली भारत जोडोची, तिची मॅनेजमेंट माझ्याकडे होती. त्यांचं जी सभा झाली शेगावची, ती आपण म्हणजे संगमनेर स्टेट सहित संगमनेर होतो, <laughs> म्हणजे सगळं मॅनेजमेंट आपण पाहत होतो, काय हे नव्हतं. नंतर परत न्याय यात्रा आली, त्यात होतो आपण. या 40 वर्षात आपण जरी एकंदर तालुका म्हणून पाहिलं तरी तालुका सांभाळायचा प्रयत्न केला, कारण एक आमदारकी सोडली, घारगाव भाग तो आणि तुमचा भाग तिकडं जोरव्यासहित गेला, तर एक आमदारकी सोडली तर बाकी तर सगळ्या निवडणुका ज्या असतात त्या निवडणुकांमध्ये, तालुक्याच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आपण तालुका असतो. त्याच्यामध्ये तालुका असतो म्हणजे मग त्यात साखर कारखाना असेल, दूध संघ असेल, शेतकरी संघ असेल, बाजार समिती असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा प्रामुख्याने बँक असेल किंवा मोठी. आता माझं मत काय त्या आमदाराच्या बाबतीत फार काही नाही, नवीन पोरगा त्यांना फक्त तालुक्याचं हित पाहावा, त्या नागरिकांचं हित पाहावं, एवढं तर अपेक्षा मी करीन का नाही करीन, साहजिक आहे तेवढी. फक्त कोणाच्या म्हणण्यानं चालायला लागलं की ते बिचारे का झालं याचे अनेक कारण जे आहेत त्यात आता आपण जायचं नाही, आता झालं ते झालं, त्याच्या पुढे चालायचं.
दुसऱ्या चालीवर चालणार.
आता मला काय वाटतंय, एकच आता वाटतंय की जे आपलं चांगलं आहे तेव्हा शहर सुद्धा इतकं शांत शहर आमचं,
यावेळी भाऊराव कांगणे, गीताराम गायकवाड, सरपंच नामदेव शिंदे, उपसरपंच बबन शिंदे, माजी उपसरपंच अरुणा हिंगे, भाऊसाहेब गायकवाड, किशोर जऱ्हाड, दिनकर आंधळे यांसह ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, युवक काँग्रेस कार्यकर्ते, संगमनेर कारखान्याचे सभासद हजर होते.
आपला लागलो कामाला. तुम्हाला दिल्ली धरण्याची मिटिंग आठवत असेल आपलं, बाजीप्रभू बाजीप्रभू आपण म्हणायचो ना, कठीण काळात आपण झालो.
Vaibhav Tajne, C news Marathi, Ashvi.
किती म्हणायचे तर 10च्या आत सिंगल डिजिट केला.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.